की महिलांना मकर संक्रांतीचे वेध चालू होतात, त्याच वेळेस आपल्या घरात आलेली नववधू आणि आपल्या घरातील जमलेल्या मुलीचं कौड कौतुक करण्यासाठी संक्रांतीचं वाण म्हणून हलव्याचे दागिने देण्याची प्रथा आहे. याही वर्षी देखील बाजारामध्ये नववधूसाठी कंबरपट्टा, मुकुट, तन्मणी हार, बाजूबंद, बिंदी, बांगड्या, नेकलेस या प्रकारचे दागिने आलेले असून जावयांसाठी खास हार, नारळ गुच्छ, त्याचप्रमाणे बालगोपाळांसाठी बाळकृष्ण सेट देखील उपलब्ध असून त्यामध्ये कंबरपट्टा, मुकुट, बासरी, अंगठी, गजरे, हार हे देखील उपलब्ध आहेत. हे सर्व दागिने हाताने बनवले असून हस्तकौशल्याचा एक उत्कृष्ट नमुना म्हणून याकडे पाहिले जाते. याची किंमत बाजारामध्ये सरासरी 200 रुपयापासून पुढे असून आपल्याला हवे तसे हवे त्या डिझाईनचे दागिने बनवून.
पहिल्यापासून हे मातीचे कामं करतो आम्ही लहानपणापासून. पहिला सण आहे 1 जानेवारी, 14 जानेवारीला येतो संक्रांत. संक्रांतला आम्ही बोळके करतो. बोळके 10 रुपये खणाने आम्ही विकतो, 10 रुपयाचे 5 याप्रमाणे. त्याच्यानंतर मग बैलपोळा वगैरे येतो. बैलपोळ्याला आम्ही बैलं करतो. बैल ज्या भावना असेल त्या भावाने विकतो आम्ही. त्याच्यानंतर गणपती हा सण येतो. गणपतीला बरं म्हणजे 3 ते 4 महिने आम्ही काम करतो गणपतीचं पण. त्याच्या गणपतीला व गणपतीची विक्री चांगल्या प्रमाणात होते आमची इथं.
संक्रांतीच्या उपलक्षावर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पतंग उडवण्याचा एक प्रथा आहे. त्या पतंग उडवण्याच्या प्रथेपोटी बऱ्याचशा प्रकरणामध्ये असं निदर्शनास आलं आहे की ह्यापूर्वी सुद्धा कोपरगाव शहरामध्ये पतंग उडवत असताना पतंग उडवणारे जे काही शौकीन आहेत त्या शौकीनांनी नायलॉनच्या दोऱ्याचा वापर केलेला आहे. नायलॉनच्या दोऱ्यामुळे बरेचसे असे अपघात होतात, रोडावरचे अपघात, शिवाय पक्षी, प्राणीजन्य अशा बऱ्याचशा हायली अफेक्टेड होतात आणि त्यांचं वेळप्रसंगी त्यांना जीवसुद्धा गमवावा लागतो, तर हे असले प्रकार होऊ नये म्हणून आपण पतंग शौकीनांसाठी एक आवाहन करू इच्छितो. ह्यापूर्वी आपण पोलीस स्टेशन थ्रू वर्तमानपत्रातून त्याची प्रसिद्धी पण करण्यात आलेली आहे की जनतेला आणि पतंग विकणारे आणि मांजा विकणारे जी काही दुकानदार आहेत यापूर्वी त्यांच्यावर कडक कारवाई आपण केलेली आहे की त्यांनी नायलॉनचा ऑर चायना मेड मांजा वापरू नये. ते नायलॉनचा आणि चायना मेड मांजा वापरल्यामुळे मोटरसायकल चालक आणि इतर पक्षी, वन्यजीव, वन्य प्राणी हे ते अडकतात आणि त्यांना जीवाला मुकावं लागतं. तर कृपया सगळ्यांना असं आवाहन असेल पोलीस स्टेशन कोपरगावतर्फे की त्यांनी नायलॉनचा दोऱ्याचा वापर करू नये, साधा आणि सिंपल दोऱ्याचा वापर करावा. पतंग उडवण्याचा आपला हा उत्सव जो आहे आनंदात आणि चांगल्या उत्साहात साजरा करावा, परंतु कोणाच्या जीवावर बेतेल असे कुठलेही धागे, दोर, आपले नायलॉनचे दोरे और चायना मेड मांजा वापरू नये असं सगळ्यांना मी आवाहन करतो.